पेण तालुक्यात खारबंदीचा बंधारा धोक्यात, फुटल्यास हजारो एकर शेती पाण्याखाली जाण्याची भीती. पेण तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्याला पुराचा फटका बसला आहे. या पावसामुळे कणे कोपरली खारबंदी खाडीत मोठ्या प्रमाणात पाणी भरले असून खारबंदीवर बांधलेला बंधारा धोक्याच्या स्थितीत आला आहे. निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने या बंधाऱ्याची उंची अपुरी राहिली. परिणामी सध्या या बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागले आहे. जर हा बंधारा फुटला तर हजारो एकर शेती पाण्याखाली जाणार असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की मागील अवकाळी पावसातही त्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले होते. आता या पुरामुळे पुन्हा शेती, अन्नधान्य आणि घरांवर संकट ओढावण्याची शक्यता आहे. भीतीचे वातावरण निर्माण झाले असताना अधिकारी मात्र बेफिकीर असल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. शेतकऱ्यांचा सवाल आहे, जर योग्य वेळी बंधाऱ्याची उंची आणि मजबूती केली असती तर आज अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली असती का? सध्या शेतकरी चिंतेत आहे, कारण जर बंधारा फुटला तर शेतमालासह हजारो कुटुंबाच्या उपजीविकेवर गदा येणार आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा.
दादा, काय नेमकी परिस्थिती आहे? पाणी भरलेलं आहे, परंतु खारबंदी स्थिती ही किती चांगल्या दर्जाची हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि ती जर फुटली तर हे जे जे पाणी आता जे भरलेलं आहे तर घरांची किंवा शेतीची काय परिस्थिती होणार आहे? काय तुम्ही एक शेतकरी आहात, काय सांगाल?
चांगली नुकसान वाट लागेल ना. शेती बुडून सगळी पाण्याखाली जाईल ना. शेती तर गेलीच पाण्याखाली, पण आता घरंसुद्धा काय पडण्याची भीतीच आहे. घराचे पाणी साईडला गेलं तर पाणी रस्ता भरलेला आहे.
आज रस्त्यावर बघताय तुम्ही, पाणी किती
हो, रस्ता पाण्याखाली गेलाय.
जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
हो, रस्ता पाण्याखाली गेला.
रस्ता पाणी, रस्त्यावरून आता पाणी चाललेलं आहे.
हां, रस्त्यावरनं पाणी चाललं आहे. गाड्या बिड्या आता बंद व्हायची पाली येईल.
ही आहे वाशी खारेपाट विभागाची परिस्थिती.
आणि हो,
आपल्यासमोर शेतकरी दादा आहेत.
धोंडपाडा खारी, धोंडपाडा खार आहे.
धोंडपाडा खाडीची परिस्थिती आहे आणि खारबंदीची तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती खारबंदी स्थिती आहे.
हां, ही संपूर्ण, हो हो, आमची पण गेली.
तुमची सुद्धा शेती पाण्याखाली गेली आहे.
सर्वांची गेले.
ही संपूर्ण धोंडपाडा खार होय खाडी, ही संपूर्ण धोंडपाडा खाडी, ही दोन्ही बाजूला इकडे धोंडपाडा खाडी, इकडची पण आणि इकडे पण थोडी आहे.
हे संपूर्ण खाडी संपूर्ण.
ही संपूर्ण धोंडपाडा.
प्रशासनाला काय सांगाल?
काय सांगा म्हणजे त्या खाडीचं पाणी धोंडपाडा खाडी, त्या उगा बिगाडी पण आम्ही मगाशी गेलतो, संपूर्ण पडलं. आणि आता खांड जर गेली बांधाला, बंदिशीला खांड गेली तर नको होणार आहे.
प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे येऊन तातडीने.
इकडचे सगळे मले बिले घर गाव बुडतील ना.
म्हणजे गावांची परिस्थिती बिकट होणार आहे.
हो, मलेघर, रोडा काश्मीर, रोडा काश्मीर नाही, मलेघर आणि कांदलीपाडा वगैरे बुडणार.
बिकट होणार.
कांदलीपाडा, कांदले, हां, मलेघरचा पहिला जाईल.
खालच्या बाजूला आहे.
दादा, 4 दिवस सातत्याने पाणी परत पडत आहे आणि या नदीला बराचसा पाणी भरलेलं आहे. खारबंदिशीची परिस्थिती बघता आज खारबंदिशीच्या वरून पाणी ही शेतीकडे जात आहे. जर ही बंदिशी जर खांड गेली किंवा फुटली तर शेतीची काय परिस्थिती होईल आणि तुम्ही एक शेतकरी आहात, काय सांगाल याबद्दल?
सगळ्यात प्रथम म्हणजे कसं माहिती आहे, शेती जर का बंदिस्ती फुटली तर शेतीचं समोरचं तर नुकसान होणारच आहे. समोर जो पहिला शेतकरी आहे त्याचं, उदाहरणार्थ मीच शेतकरी आहे समोरचा, म्हणजे मला पीक भेटेल न भेटेल याची काय शाश्वती नाही आहे. त्यानंतर पुढच्या शेतीमध्ये पण जाईल ते कुसणं विसणं पाणी कमी झालं लवकर तर ठीक आहे. त्यानंतर परत जो पाणी इथनं जो जाणार आहे तो गावामध्ये जाणार आहे. गावामध्ये घरांना पाणी गेल्यानंतर सुद्धा आमचे अतिनुकसान होणार आहे. आणि यासाठी बघायला गेलात तर तुम्ही इथं जे बघायला पाहिजे होते बंदिस्ती काढली, ज्या ठिकाणी उंची करायला पाहिजे होती त्या ठिकाणी केली नाही. आणि जिथं जात होती सातत्याने 3 वर्षापूर्वी पण आता जे तुम्ही आता शूटिंग करून आलात, जिथनं पाणी वाहतंय तिथं बंदिस्ती फुटलेली होती. नवीन जे आता काम आलेलं आहे त्याच्यामध्ये त्या लोकांनी तिथं काम म्हणजे तिथं माती वगैरे न टाकून उंची न वाढवता काम दुसरीकडनं केलं. त्यावेळेला त्यांनी स्थानिकांना बाबा तिथल्या शेतकऱ्यांना वगैरे विचारात घ्यायला पाहिजे होतं, ते त्यांना विचारात घेतलं नाही. शेतकऱ्यांनी आता उदाहरणार्थ मी सुद्धा सांगितलं होतं, पण त्यावेळेला ते सांगितलं दादा 2 दिवसांनी करू, 3 दिवसांनी करू, पाऊस पडलाय, हे केलंय ते केलंय, पण ती माती दुसरीकडेच उंची वाढवली. आणि त्या कारणामुळं आज ही परिस्थिती आहे ओढवलेली आहे ती त्यांच्यामुळे ओढवलेली आहे.
म्हणजे शेतकरी एकीकडं अवकाळी पाऊस झाला त्याच्यानेही दुःखी आहे आणि आता हा पाणी जर शेतीमध्ये गेला तर ही लावलेली शेती संपूर्ण नष्ट होणार, म्हणजे शेतकरी हा पूर्ण खलीतच जाणार.
कधी तर काही नुकसान नाही आणि नुकसान भरपाई आपल्या इकडे येतच नाही ना, कोकणामध्ये नुकसान होतच नाही. जो नुकसान होते ते सगळं वरतीच होते, त्यांच्या भाजी जातात, सगळे जाते. शेतकऱ्यांनी हे केलं तर, आणि उदाहरणार्थ ज्या वेळेला पाणी पडलं त्यावेळेला गावातली माणसं गेली होती, त्यांना नुकसान भरपाई त्यांच्यासमोर जाहीर केली. आणि त्यानंतर त्यांना सांगतात हे करायला आपले सातबारा वगैरे गोळा करायला सांगितले किती कोणाचं काय आहे ते. आणि त्यानंतर बघायला गेलं तर ते सांगतात आम्ही प्रत्यक्ष पाणी करायला येऊ, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते. आणि त्यानंतर ते कॉन्ट्रॅक्टर येऊन एकही शेतकऱ्याला रुपये दिलेला नाही. जे शेतकऱ्याच्या शेतामधनं जी चकारी बोलतो आपण, बंदिस्ती फोडून हे ट्रॅक्टर वगैरे जायला रस्ता दिला, ते सुद्धा बंदिस्ती स्वतःनी म्हणजे ती खांड आहे ना ती स्वतः शेतकऱ्यांनी बांधलेली आहे, ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही. तिथं माती उपलब्ध नाही करून दिली, काही नाही. शेतकऱ्यांनी आपलं मोठा जो बांध घालायचा त्या ठिकाणी कांडोलीसारखी आपली एक छोटासा बांध घालून ते पाणी अडवलेलं आहे. आणि तेवढं होऊन सुद्धा आता ही अवस्था झाली तर शेतकरी करणार काय?